नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आता लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहेत आणि पहिला सण येईल म्हणजे तो मकर संक्रांत. मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे काही पर्स शिवू शकता. अगदी सिंपल आहेत आणि कमीत कमी कपड्यापासून हे तयार होतात आणि जास्त वेळ लागत नाही आपल्याला अशा प्रकारे छोट्याशा ह्या पर्स शिवण्यासाठी आणि खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे पहा, आपल्याला पर्स शिवण्यासाठी लागणार आहे इथे खणाचा कपडा. तर तुम्ही खणाच्या कपड्याचाही वापर करू शकता किंवा दुसराही कोणता तुमच्याकडे पीस असेल त्याचा पण वापर करून अशा प्रकारे पर्स शिवू शकता. तर सर्वात अगोदर आपण छोट्या मापाची पर्स शिवूया. तर त्यासाठी पहा, मी इथे खणाचा कपडा घेतलाय, त्याची पूर्ण उंची घेतलेली आहे सोळा इंच आणि रुंदी आपल्याला घ्यायची आहे साडेपाच इंच. तर अशा प्रकारे माप घेऊन आपल्याला खणाचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. आता त्याच मापानुसार आपल्याला अस्तर पण घ्यायचे आणि कॅनव्हास पण आपल्याला कट करून घ्यायचे. आता त्यानंतर पहा, मी खाली इथे खणाचा कपडा ठेवलेला आहे. जी आपली सरळ साईड आहे ना खणाच्या कपड्याची, ती आतल्या साईडने ठेवायची. त्याच्यावर नंतर अस्तर ठेवून घ्यायचं, नंतर कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा, त्यावरती पिना लावून घेऊ म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिवता येईल. आता पहा, पिना लावून घेतल्यात. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने आहे ना, जिथे बॉर्डर आहे तिथे आपल्याला एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला वरती पर्सला छान आकार येईल. त्यासाठी पहा, मी आता जी साडेपाच इंच आपण रुंदी घेतली ना त्याचं अर्धा भाग केलाय. आता तिथे मार्क केल्यानंतर दोन्ही साईडने पहा, खालच्या साईड मी एक एक इंच अशा प्रकारे मार्क करून नंतर तिथे गोल आकार देऊन घेतलाय. अशा प्रकारे आपल्याला गोल आकार दे. आता आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या अगोदर पहा, इथे मार्किंग केलेले आहे ना तेवढी जागा सोडून द्यायची आणि बाकी तर आपल्याला चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची आणि गोल आकार दिलाय ना त्याच्यावर बरोबर शिलाई मारून घ्यायची. आता आपण शिलाई मारून घेऊ. तर दाखवल्याप्रमाणे पाव इंचा इतका आतमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची चारी बाजूने. फक्त मार्किंग केले ना दोन्ही बाजूला तेवढी जागा आपल्याला सोडायची. कपडा आपल्याला पलटी करायचा ना त्यासाठी आपल्याला तेवढी जागा सोडून द्यायची. आता अशा प्रकारे आपली शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण त्याला कट्स मारून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्या गोल आकारचा वरती जो एक्स्ट्रा कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा, नंतर त्याला कट्स मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कपडा पण कट करता येईल आणि जे कोने कोपरे असतात ना ते व्यवस्थित निघले जातात कट्स मारल्यामुळे. तर आता कपडा पलटी करून घेऊ. आता कपडा पलटी करताना आपला अस्तर आणि जो खणाचा कपडा आहे ना तिथून आपल्याला अशा प्रकारे हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे आता आपला कपडा काढून झालेला आहे. व्यवस्थित कोने कोपरे एखाद्या टोकदार वस्तूने काढून घ्यायचे. आता इथे मी छोटासा स्क्रू ड्रायव्हर घेतला होता, त्याने कोने कोपरे काढून घेतले. आता खालच्या जागेला आपण पहा, जिथे जेवढी मार्किंग केलेली जागा सोडली होती ना तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारल्यानंतर वरच्या साईडने आपल्याला सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही साईडला मार्किंग केल्यानंतर तिथे पहा अशा प्रकारे एक लाईन ओढून घ्यायची. आता आपल्याला पहा पट्टी ठेवून घ्यायची, त्याची चार फोल्ड करून घ्यायचे. आता त्याचं जितकं माप आहे ना त्याचं आपल्याला अर्ध करून घ्यायचं आणि नंतर दोन्ही साईडला आपल्या अशा प्रकारे दोन्ही साईडला पट्टी फोल्ड करून नंतर चार आपल्याला अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे. तर चार मार्किंग केलेले आहेत, वरचं एक आणि मधले तीन पहा. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे पहा फोल्ड करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला कप्पे तयार करायचे ते छोट्या पर्से. अगदी सिंपल आहे, कमीत कमी वेळेमध्ये आपली ही छोटी पर्स तयार होते. आता फोल्ड केल्यानंतर पहा त्यावरती एक पिन लावून घेतली म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिलाई मारता येईल. आता एकदम कडेला आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची, आतमध्ये जास्त मारायची नाही, एकदम कडेला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. दोन वेळा व्यवस्थित आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित नंतर लॉक करून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूला पण मी पहा अशाच प्रकारे शिलाई मारून घेणार. अशा प्रकारे आपले त्याचे कप्पे तयार होतील. आतमध्ये आपले दोन कप्पे तयार होतात ह्या पर्समध्ये. आता पहा पर्स आपली तयार झालेली आहे. आता छोटी पर्स तयार झाल्यानंतर आता आपण मोठी पर्स तयार करायला घेऊ. तर त्यासाठी पहा मी इथे खणाचा कपडा घेतलाय, त्याच्या खाली अस्तर पण ठेवले आणि कॅनव्हास पेपर खाली ठेवलाय. त्यानंतर त्याचं माप पहा, इथे उंची मी घेतलेली आहे त्याची साडे चौदा आणि रुंदी घेतलेली आहे साडेआठ. तर अशा प्रकारे आपल्याला उंची घ्यायची आणि रुंदी पण घ्यायची. नंतर खणाचा कपडा वरती ठेवून घ्यायचा, मधोमध आपल्याला अस्तर ठेवायचे आणि सर्वात खाली आपल्याला कॅनव्हास पेपर ठेवायचा. तर बरोबर आता ठेवून नंतर त्यावरती पिना लावून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित आपल्याला शिलाई मारता येईल. नंतर आपल्याला बॉर्डरच्या इथून पट्टी ठेवायची. आता जिथं आपण साडेआठ इंच रुंदी घेतली होती ना तिथे मधोमध एक मार्किंग केले, दोन्ही साईडला अडीच अडीच इंच घेऊन मार्किंग केलं दोन्ही साईडला. नंतर अशा प्रकारे आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्या पर्सचा वरती जी बॉर्डर येते ना पर्सची ती अशा प्रकारे गोल आकारामध्ये दिसेल. तर त्यानंतर पहा आता मार्किंग केले दोन्ही जागेवर, तेवढी जागा सोडायची आणि बाकी ते आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. जी आपण पहिली छोटी पर्स शिवली होती ना सेम तशीच आहे, फक्त माप आपले त्याचे कमी आहेत आणि ह्याचे जास्त आहे. ही मोठी पर्स आहे ना त्याच्यामुळे ह्याचे माप जास्त आहेत. तर सेमच आहे, फक्त त्याला फोल्ड जास्त आहेत, चार फोल्ड आहे, याला फक्त एकच फोल्ड येणार आहे आणि मोठी पर्स तयार होणार आहे. तर अशा प्रकारे पहा आता आपण पूर्ण शिलाई मारून घेतली चारी बाजूनी, जिथं मार्किंग केली ना तेवढी जागा सोडलेली आहे. वरच्या साईडने कट करून घ्यायचे, जिथे गोलाकार दिलेला आहे तिथे एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा, कट्स मारून घ्यायचे चारी बाजूला अशा प्रकारे. नंतर त्या पिना काढून घ्यायच्या आणि जिथे आपलं अस्तरचा कपडा आणि खणाचा कपडा आहे ना तिथून अशा प्रकारे आपल्याला खोलून घ्यायचा कपडा आणि कोणे कोपरे ते आपल्याला एखाद्या टोकदार वस्तूने काढून घ्यायचे.
तर पहा, अगदी सिंपल आहे, जास्त वेळ पण आपल्याला लागत नाही आणि कमीत कमी प कपड्यामध्ये अशा प्रकारे आपल्या ह्या छोट्याशा आणि मोठ्याशा ह्या पर्स तयार होतात. तर खूप सुंदर दिसतात. घरच्या घरी आपण अशा प्रकारे ह्या पर्स शिवू शकतो. आता पहा, जिथे आपण मार्किंग केलेली जागा सोडली होती ना, तिथे अशा प्रकारे तो कपडा आतमध्ये घालायचा, नंतर तिथे शिलाई मारून घ्यायची. आता तुम्हाला वरची बॉर्डर आहे ना, ती जर जास्त लागत असेल तर तुम्ही ती जास्त पण घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे पहा कमी घेऊ शकता, तुम्हाला जशी हवे तशी. तर पहा, वरचा जो ग्रीन कलरचा कपडा होता ना बॉर्डरच्या खाली, तो छान दिसत होता, त्यासाठी मी तितकी बॉर्डर घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती शिलाई मारून घेते. आता एकदम कडेला आपल्याला दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आणि दोन वेळा आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई नंतर निघणार नाही. आता पहा, दोन वेळा शिलाई मारल्यानंतर एका साईडला, आता दुसऱ्या साईडला पण अशाच प्रकारे आपला आपल्याला अगदी कडेला शिलाई मारून घ्यायची दोन वेळा. तर अशा प्रकारे आपली ही मोठी पण पर्स तयार झाली आणि छोटी पण आपली पर्स तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण घरी नक्की शिवा. खूप छान आपल्या ह्या पर्स तयार होतात कमीत कमी कपड्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये. तर संक्रांतीला तुम्ही अशा प्रकारे पर्स शिवून वाण म्हणून देऊ शकता. आता आपले टच बटनच लावायचे राहिलेत दोन्ही पर्सला. तर पहा, मी टच बटन पण लावून घेतले दोन, मी एका पर्सला दोन टच बटन लावून घेतलेत. अशा प्रकारे तुम्ही याच्या जागेवर बटन पण लावून घेऊ शकता. तर पैसे जर ठेवायचं म्हणलं ना, तर पैसे आपल्या मोठ्या पर्समध्ये एकदम व्यवस्थित बसतात आणि छोट्या पर्समध्ये आपल्याला थोडे फोल्ड करून ठेवावे लागतात. तर अशा प्रकारे पहा, छोटे पर्सचे आपले दोन कप्पे तयार झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला पर्स आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.